Anand Pimpalkar's Anandi Vastu हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोती हे रत्न चंद्रग्रहांचं प्रतिनिधित्व करतो. चंद्र हा मनाचा कारक असल्यानं त्याच्या चंद्रकलांचा परिणाम मानवी जीवनावर आणि मनावर होत असल्यानं चंद्र आणि मन यांचा घनिष्ठ संबंध आहे. मानसिक अशांतता वाटत असेल तर उजव्या हाताच्या करंगळीत चांदीत साधारणपणे 2 ते 4 कॅरेटपर्यंतचा मोती कोणीही वापरू शकते. याचे दुष्परिणाम फारसे नसतात, पण शक्यतोवर जाणकारांचा सल्ला घेऊन रत्न वापरलं तर त्याचे फारच उत्तम फळ मिळतात. शालेय विद्यार्थी जर त्रास देत असतील, त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल, चिडचिड होत असेल, सतत कटकट करत असतील तर चांदीचा पेंडंटमध्ये बनवलेला आणि मोत्यात कोरलेला हा गणपती लाल दोऱ्यात सोमवारी सकाळपासून गळ्यात वापरण्यास सुरुवात करावी. आपल्याला हा मोती अर्थात गणपती मोती घरपोच हवा असेल तर आपण www.anandivastu.in माध्यमातून ऑनलाईन मागवू शकता. या मोती गणपतीची किंमत 1545 असून आपल्याला हा घरपोच होईल. कॅश ऑन डिलिव्हरी सुविधा नाही. www.anandivastu.in माध्यमातून ऑनलाईन मागवा.